जीबीएस संदर्भात आणखी एक माहिती समोर येते. पाण्यामुळे नाही तर कोंबड्यांमुळे जीबीएसची लागण होते असं वक्तव्य उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलेलं आहे. चिकन खाताना नीट शिजवून खा असं पवार म्हणाले. जीबीएसची लागण पाण्यामुळे होत नाही असं Ajit Pawar यांनी म्हटलंय.
आपल्या इथं खडकवासल्याच्या भागामध्ये जे काही मधल्या काळामध्ये आजार उद्भवला त्यामध्ये आपल्याला वाटलं पाण्यामुळे आहे, अमुक आहे तमुक आहे, परंतु तिथं खडकवासल्याच्या एरियात काहींचं म्हणणं कोंबड्यांचं काही मांस खाल्ल्यामुळं ते झालं. त्याच्याबद्दलची अतिशय चांगल्या प्रकारची सगळी माहिती घेतलेली आहे. तिथल्या कोंबड्या किंवा काही त्याची विल्हेवाट लावण्याची गरज नाही, फक्त घेतल्यानंतर ते अन्न पूर्णपणे शिजून घेतलं पाहिजे. डॉक्टरांचंही म्हणणं असं आहे की कच्चं ते राहता कामा नये, कच्चं राहिल्यानंतर हे प्रश्न निर्माण होतात.